अट्रावल येथील शेत शिवारात शेतगट क्रमांक 301 मध्ये कोणीतरी अज्ञात माथेफिरूने कापणी योग्य झालेल्या केळीचे नुकसान केले आहे. तब्बल 2200 घळ कापून फेकून शेतकऱ्याचे तब्बल 4 लाखाचे नुकसान झाले आहे. सदर प्रकार हा दिनांक 22 december रविवार रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात माथेफिरू विरुद्ध रविवार दिनांक 22 december रोजी दुपारी 2 वाजता gunha दाखल करण्यात आला आहे. अट्रावल या गावातील राहणारे शेतकरी टिनेश नितीन महाजन यांचे अट्रावल शेतशिवारात शेतगट क्रमांक 301 आहे. या शेतगटामध्ये त्यांनी केळी पिकाची लागवड केली होती. कापणी योग्य झालेल्या या केळीच्या शेतात कोणीतरी अज्ञात माथेफिरूने आत जाऊन केळीचे तब्बल 2200 घड कापून फेकून शेतकऱ्याचे तब्बल 4 लाखाचे नुकसान केले आहे. सदर प्रकार रविवारी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी अज्ञात माथेफिरूविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.